श्राद्धाच्या जेवणातली एक अजून मस्त चमचमीत अशी रेसिपी आहे, ते म्हणजे कारल्याचे काप. आता तुम्ही म्हणाल कारल्याचे काप आणि चमचमीत कसे, कारण आपल्याकडे म्हण आहे की तुपात तळलं साखरेत घोळलं तरी कारलं हे कडू ते कडूच. पण तसं नाही आहे. याचा कडवटपणा बऱ्याच अंशी कमी झालेला असतो. कसा ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग. कारल्याचे काप करण्यासाठी कारली मी इथे स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि असं मध्ये कापून घेते. शेंडा आणि बुडखा कापून घेतलाय आणि मध्ये एक काप दिले. आता हा जो मधला भाग आहे तो पण आपल्याला काढून टाकायचा आहे. त्याच्यासाठी तुमच्याकडे सोलाणं असतं, त्या सोलाण्याचा पुढचा जो भाग असतो तो शक्यतो असा आतमध्ये घाला. हे का, हे असं हळूहळू करून आतला जो बियांचा भाग आहे तो काढून टाकायचा आहे आपल्याला. हे बघा, आतल्या पूर्ण बिया सगळ्या काढलेल्या आहेत आणि काही नाही, आपण हे असे फक्त त्याचे काप करतोय. इथे पाणी घेतलंय मी, त्या पाण्यात 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि कारलं हे कडू असतं त्यामुळे आपल्याला हे सगळं मिठाच्या पाण्यात किमान एक अर्धा तास बुडवून ठेवायचं, म्हणजे त्याचा कडवटपणा कमी होईल. मग आपण पुढची कृती करू. अर्धा तास झालेला आहे. आपण हे मिठाच्या पाण्यात ठेवल्या होत्या या कारल्याच्या चकत्या. आता या सगळ्या मी काढून घेते आणि हलक्या हाताने ह्या सगळ्या दाबून घ्यायच्या आहेत. आणि या आता एकदा स्वच्छ पाण्याने पण धुवून घेते. आता याच्यावर मी थोडी हळद, तिखट, आणि अगदी थोडंसं मीठ, कारण ऑलरेडी आपण मिठाच्या पाण्यातच घातलं होतं त्यामुळे खूप आता मीठ नाही घालायचं आहे. आणि थोडंसं तांदळाचं पीठ. हे सगळं अलगद आपण त्या कारल्याच्या ह्याला लावून घेऊ कापांना. खूप सुंदर लागतात चवीला हे आणि अजिबात कडवट जाणवत नाही, कारण आपण मिठाच्या पाण्यात घातल्यामुळे त्याचा कडवटपणा बऱ्यापैकी कमी झालेला असतो. आता हे एक 10-15 मिनटं असंच राहू दे, म्हणजे ते छान मुरेल. इथे मी शॅलो फ्राय करणार आहेत. हे आपले कारल्याचे काप आहेत ते, त्याच्यासाठी थोडंसं तेल ठेवलं आहे गरम करायला. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यात हे मी कारल्याचे काप घालते. तुम्हाला आवडत असेल तर याला अजून कुठला वेगळा मसाला पण तुम्ही लावू शकता, म्हणजे मालवणी मसाला लावू शकता, कांदा लसूण मसाला लावू शकता. ऑलरेडी मी तुम्हाला वांग्याचे काप कसे करायचे वगैरे ते दाखवलेलं आहे, नक्की बघा तो व्हिडिओ. आता हे कारल्याचे काप उलटून घेऊया आपण. छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. आता इथे मी शॅलो फ्राय करते, तुम्हाला वाटलं तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. झालेले आहेत आपले. आता हे मी काढून घेते.
तर आपले मस्त चमचमीत कुरकुरीत कारल्याचे काप तयार आहेत. खूप छान होतात. फक्त श्राद्धाच्या मेनूमध्येच नाही तर एरवी देखील तुम्ही हे करून खाऊ शकता. ज्या व्यक्तींना, ज्या मंडळींना कारला आवडत नाही त्यांना हे अशा पद्धतीने कारलं खाऊ घाला. किंवा मी तर म्हणेन की कारल्याची भाजी पण ॲटलिस्ट महिन्यातनं एकदा तरी करा, कारण ती खूप औषधी आहे. मधुमेह ज्यांना झालेला असतो, म्हणजे डायबिटीस ज्यांना झालेला असतो त्यांच्यासाठी तर कारलं अतिशय उपयुक्त आहे. तर नक्की ट्राय करा. आणि आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.